शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारच्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. अंदाजानुसार ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयेची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना महत्त्वाची आर्थिक मदत मिळेल. हे निधी शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या आर्थिक अडचणींवर मात करण्यास सहाय्य करेल. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे अनेक प्रयत्न करत आहे. पी एम किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. त्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक मदत प्रदान करते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देणे आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजना राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना अतिरिक्त सहा हजार रुपये देऊन त्यांना सहकार्य करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली आहे आणि त्यांना त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढवण्याकरिता मदत मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडे अधिक संरक्षण मिळते.